सत्यनारायणाचा प्रसाद कसा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरी झालेलं आहे. घरी आपण सत्यनारायणाची पूजा घातली जाते, त्यावेळेस प्रसाद बनवताना अनेकदा चुका होतात. प्रमाण कसं घ्यायचं ते बघूया. सव्वा वाटी जर तुम्ही रवा घेतला तर सव्वा वाटी दूध घ्यायचे, सव्वा वाटी पाणी घ्यायचे, सव्वा वाटी तूप घ्यायचे, 1 किंवा 2 केळी घ्यायची आहे, ड्रायफ्रूट घ्यायचे आणि तुळशीची पानं आपल्याला इथे घ्यायची आहे. आता इथे आपण काय केलं आहे, कढई गरम करायला ठेवली होती. तूप आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतरनं रवा आपल्याला त्यामध्ये घालायचा. आता इथे मी सगळ्यात पहिलं बदामचे काप घालते, कारण काजूपेक्षा बदाम भाजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणून आपल्याला रव्याबरोबरच बदाम घालून घ्यायचं. रव्याचा कलर हलकासा सोनेरी येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा. इथे बघू शकताय कलर जो आहे रव्याचा तो बदलला गेलेला आहे. त्यानंतर ना काजू आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. काजूसुद्धा रव्याबरोबर पटकनी भाजले जातात. इथे गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आहे. त्यानंतर ना केळी आपल्याला यामध्ये घालायची. अनेकदा काय होतं, जेव्हा आपण प्रसादाचा शिरा बनवतो तेव्हा केळी घातल्याच्या नंतर ना शिरा काळा पडतो. तर रव्याबरोबरच आपल्याला केळी तुपामध्ये चांगली भाजून घ्यायची, परतून घ्यायची. त्यामुळे काय होतं, शिरा काळा पडत नाही, पण तुपामध्ये केळी भाजल्यामुळे शिऱ्याची चव खूप छान लागते. मनुके घालून घेतलेले, त्यानंतर ना विलायची पावडरसुद्धा मी इथे घातलेली आहे आणि अख्ख्या 2 विलायच्यासुद्धा मी इथे घातलेल्या आहे. तुळशीची पानं यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित रवा आपल्याला परत 2 मिनटं चांगला हलवून घ्यायचा. आता इथे मी काय केलं आहे, केळी जी आहे ती थोडीशी अशी फोडून घेतलेली आहे. आता सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी मी इथे घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. दूध आणि पाणी एकत्र करायचं आणि हलकंसं कोमट करून आपल्याला रव्यामध्ये घालून हलवून झाकण ठेवायचं. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय पूर्ण दूध आणि पाणी रव्याने शोषून घेतलेलं आहे, एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. आता साखर किती घालायची, जितका रवा तुम्ही घेतला तितकी साखर घालायची, म्हणजे सव्वा वाटी आपल्याला यामध्ये साखर घालून घ्यायची. हे पूर्ण प्रमाण मी जे तुम्हाला सांगितले रव्यापासून तर शेवट साखरेपर्यंत, ते सगळं व्यवस्थित आहे. या पद्धतीने जर तुम्ही प्रमाण घेतलं तर तुमचा शिरा अजिबात चुकणार नाही, रसरशीत मऊ लुसलुशीत होतो. साखर घालून घेतली, शिरा हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवायचं. परत 5 मिनिटांनंतर आपल्याला इथे बघायचं आहे शिऱ्याचा कलर थोडासा बदलला आहे साखर घातल्यामुळे, पण एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. आता इथे तुम्ही मी वाटीचं प्रमाण दाखवले, तसंच तुम्ही पुढं किलोचं प्रमाण घेऊ शकता, सव्वा पावशेर घेऊ शकता, सव्वा किलो घेऊ शकता. सेम जितका रवाचं प्रमाण तुम्ही घेणार आहे तेवढंच तुम्हाला दूध, पाणी, तूप, साखरेचं प्रमाण घ्यायचं आहे. केळी तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मात्र करू शकता. अशा पद्धतीने गणपतीचं आगमन झालं की गणपतीच्या पुढे सत्यनारायण केला जातो, तेव्हा आपण हा प्रसाद बनवू शकता. तर एकदम साध्या सोप्या आणि सुटसुटीत भाषेमध्ये मी हा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा रेसिपी दाखवली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.